नमस्कार मंडळी, तर आज आपण उरलेल्या चपातीपासून म्हणजेच शिळ्या चपातीपासून अगदी घरातल्या साहित्यात टेस्टी असा नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर हा प्रकार तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकतात किंवा मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि त्यानंतर इथे आता आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, तीही टाकून घेतली. अर्धा चमचा ओवाही हातावर क्रश करून टाकून घेतले आहेत. दीड चमचा तीळ टाकून घेतली आहे, सफेद तीळचा वापर केला आहे मी इथे. तुमच्याकडे काळी तीळ असेल तर तीही तुम्ही वापरू शकतात. आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं आंबटपणा येण्यासाठी एक चमचा लिंबूचा रस टाकून घेतला आहे. आणि सर्व मिक्स करून लागेल तसं पाणी टाकून आता अगदी छान असं हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टसरही नाही, तर इतपत हे पातळ पीठ सर्व भिजवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर इथे मी सकाळची उरलेली चपाती घेतली आहे. तुम्ही हवं तर ताज्या चपातीचाही वापर करू शकतात. तर या चपातीला आता आपण तयार करून घेतलेलं पिठाचं मिश्रण अशा प्रकारे अगदी छान असं पातळसर लावायचं आहे, जास्त जाडसर नाही लावायचं. पातळसर लावलं की तयार होणारा पदार्थ अगदी छान असा कुरकुरीत येईल. आणि त्यानंतर आता मिश्रण लावून घेतलेली चपाती अशा प्रकारे रोल करून घ्यायची आहे. अगदी घट्टसर असा हा रोल करत न्यायचा आहे. तर इथे आता एका चपातीचा रोल तयार झाला आहे. अशा प्रकारेच मी दुसऱ्या चपातीचाही रोल करून घेते. तर इथे आता मी सांगितलेल्या मिश्रणात दोन ते अडीच पोळ्यांचे रोल अगदी छान आरामात होतात, मिश्रण अगदी व्यवस्थित पुरतं. तर इथे आता रोल तयार झाले. त्यानंतर ज्या जाळीवर आपल्याला ठेवायचे त्या जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला कढईत पाणी तापायला ठेवलेलं आहे मी, एक ते दीड ग्लास. आणि तेल लावलेल्या जाळीवर आता तयार करून घेतलेले रोल ठेवून घ्यायचे आहेत. कढईतलं पाणीही अगदी व्यवस्थित असं तापलेलं आहे. डिश ठेवली मी त्याच्यात आणि त्यावर आता ही जाळी ठेवून घ्यायची आहे. आणि आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे रोल अगदी छान असे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. रोल पूर्ण गार झाल्यावर मी काढून घेतलेत. तुम्ही बघू शकता तेल लावलेलं असल्यामुळे जाळीला अजिबात चिकटलेले नाही. त्यानंतर गार झालेले रोल पोळपाटवर घेऊन तुम्हाला हव्या त्या आकारात म्हणजे बारीक किंवा थोडे जाड असे हे रोल तुम्ही कट करून घेऊ शकतात. तर इथे आता मी सर्व रोल अगदी व्यवस्थित असे कट करून घेतलेत. तर आतपर्यंत हे रोल अगदी छान असे शिजलेले आहेत. त्यानंतर एका साईडला मी तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल अगदी व्यवस्थित असं गरम झालं आहे आणि या तापलेल्या तेलात आता कापून घेतलेले रोल टाकून घ्यायचे आहेत. लगेच आपल्याला हे रोल उल उलटपालट नाही करायचे, थोडे सेट झाले की त्यानंतर दोन्ही साईडने अगदी छान असे तळून घ्यायचे आहेत.
तर इथे मस्त असे कुरकुरीत रोल तयार झाले आहेत, अगदी मस्त आतपर्यंत तळले गेलेले आहेत. तर हा पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा कधीतरी नाश्त्यालाही बनवू शकतात, रात्रीची चपाती उरलेली असेल तर. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि टेस्टी असा हा प्रकार तयार झाला आहे.